लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
श्री अजित कुंभार, भारतीय प्रादेशिक सेवा सह मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी घेतला एमआयडीसीचा आढावा. सहमुख्य कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ नाशिक दौऱ्यावर असून त्यांनी नाशिक स्थित नाशिक औद्योगिक संघटना NIMA आणि AIMA यांच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन औद्योगिक विकासाबाबत समस्या व प्रतिक्रिया जाणून घेतल्या. यावेळी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी महामंडळाने नजीकच्या काळात अधिकारांचे विकेंद्रीकरण करून उद्योगांना मोठा दिलासा दिला असल्याचं सांगितलं. अधिकारांचे विकेंद्रीकरण झाल्यामुळे जवळपास 80% कामे प्रादेशिक अधिकारी, कार्यकारी अभियंता व त्यांचे अधीनस्थ उपअभियंता यांच्या स्तरावर आल्यामुळे प्रसंगी मुख्यालय मुंबईपर्यंत जाण्या येण्याचा त्रास वाचला आहे. महामंडळ व उद्योजकांमध्ये समन्वय वाढला असून त्यामुळे वेळ व पैशाची बचत होत असल्याने महामंडळाचे आभार मानले. औद्योगिक संघटनांनी सादर केलेल्या निवेदनामध्ये काही औद्योगिक वसाहतीमध्ये दर्जेदार रस्ते, मुबलक पाणी, स्वस्त दरात वीज, आकारण्यात येणारे दुहेरी कर याकडे महामंडळाचे लक्ष वेधलं. सर्व भूसंपादन प्रक्रियेबाबत आढावा घेण्यात आला व लवकरात लवकर महामंडळाकडून संपादित जमिनीचा ताबा घेण्यात यावा असं सुचवण्यात आलं. प्रादेशिक कार्यालयास भेट देऊन सर्व संबंधित अधिकारी व कर्मचारी यांच्याकडून शासकीय कामकाज, प्रलंबित प्रकरणे, नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या मिलाप प्रणालीचा आढावा घेऊन सहमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी कार्यालयीन कामकाज गतिमान करण्यास निर्देश दिले. नुकत्याच प्रसिद्धी माध्यमात आलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने महामंडळाच्या प्रादेशिक कार्यालयाची तपासणी पुढील काही दिवस चालू राहणार असून तपासणीत दोषी आढळलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांवर उचित कारवाई होणार असल्याचं सांगितलं. एक खिडकी प्रणाली SWC मुळे 36 ऑनलाईन सेवा देण्यात येत आहेत. त्यापैकी 17 सेवा स्वयंप्रणालीकरणाद्वारे उद्योजकांना उपलब्ध झाल्या असून लवकरच तीन अधिक सेवांचा त्यात समावेश करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण: वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क: ९८२२४७५६५७८. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.